दौंड, इंदापूर, बारामती किंवा बारामती लोकसभा मतदारसंघात कुणालाही पाण्याची धमकी कोणी दिली तर त्याचा नंबर मला पाठवा, कारण हे पाणी कुणाच्या घरचं पाणी नाहीये. पाणी हा राज्याचा विषय आणि संविधानाच्या चौकटीत राहून राज्य करायचं असेल तर पाण्यावर हक्क सरकारचा नाही, या देशातल्या शेतकऱ्याचा अधिकार हा पाण्यावर पहिला आहे. त्याच्यामुळे सत्तेत असलेले कोणी लोक तुम्हाला जर सांगत असतील पाणी कमी होईल, बंद होईल, विश्वास ठेवू नका. आणि म्हणूनच मी सांगते त्यांना मतदान का नाही करायचं, कारण का 400 पार जर ते झाले तर संविधान बदलायचं पाप त्यांच्या मनात आहे. हे दोन दोन खासदार त्यांचे बोललेले आणि संविधान बदललं तर मग असली भाषणं ना पाणी बंद करू, हे करू, ह्याच्यातून होतात. त्याच्यामुळे एक तर ते 400 पार होतच नाही, ते 100 का 200 पार पण होतील का नाही असा प्रश्न आहे. हे यांचेच सर्वे सांगतात काय परिस्थिती आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यात काय फार पडत नाही. पण मी एक गोष्ट जबाबदारीने तुम्हाला सांगते की इंदापूरकराला एकही थेंब पाणी आम्ही कमी पडू देणार नाही. हे रेकॉर्ड करून ठेवा आणि जर कोणी धमकी दिली तर माझा मोबाईल द्या, तुमच्याकडे सगळ्यांकडे आहे.